छत्तीसगड येथेनॅशनल स्पर्धेतपोलीसपुत्र देव चव्हाणला गोल्ड मेडल. सविस्तर वृत्त. दिनांक 7 जून ते 9 जून 2024 दरम्यान छत्तीसगड येथे नॅशनल स्पर्धेचे आयोजन केले होते. देशातील विविध राज्याचे स्पर्धक नॅशनल पॉवर लिफ्टिंग कॉम्पिटिशनमध्ये सहभागी झाले असताना एकूण 300 स्पर्धकांपैकी महाराष्ट्रातील नाशिक शहरातील देव चव्हाण यांनी squat, dead lift, bench press या तीनही प्रकारामध्ये टोटल सर्वोच्च 650 किलो उचलून नाशिक शहरासाठी वैयक्तिकरित्या गोल्ड मेडल व ट्रॉफी जिंकली. नाशिकचे नाव दुसऱ्या राज्यात छत्तीसगड येथे जाऊन उंचावले. देव चव्हाणचे सर्वत्र कौतुक होत आहे. देव चव्हाण हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण यांचा मुलगा आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.